प्रेक्षक हो नमस्कार, the state या युट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण madha loksabha मतदारसंघामधून mohite patil तुतारी हाती घेणार का या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. अखेर madha loksabha मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिलेली आहे. madha loksabha मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाची उमेदवारी कोणाला मिळणार याबाबत मोठा सस्पेन्स निर्माण झालेला होता आणि अखेर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी डिक्लेअर करून किंवा जाहीर करून भारतीय जनता पक्षाने हा सस्पेन्स संपवलेला आहे. परंतु madha loksabha मतदारसंघामध्ये मोठ्या राजकीय उलथापालथी होऊ शकतात अशा पद्धतीची चर्चा सध्या सुरू झालेली आहे. madha loksabha मतदारसंघामधून mohite patil गटाकडून dhairyashil mohite patil हे भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी मिळेल किंवा त्यांनी भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारीची मागणी केलेली होती. अर्थातच mohite patil यांना उमेदवारी मिळाली नसल्यामुळं mohite patil कोणती भूमिका घेणार याकडं madha loksabha मतदारसंघातील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. madha loksabha मतदारसंघामध्ये mohite patil यांच्या गटाची निर्णायक अशी ताकद आहे. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जो उमेदवार निवडून आलेला आहे त्या उमेदवाराला निवडून आणण्यामध्ये mohite patil यांची भूमिका ही निर्णायक राहिलेली आहे. mohite patil यांनी sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करावा अशा प्रकारची मागणी mohite patil यांच्या समर्थकांकडून सध्या सोशल मीडियामध्ये व्यक्त केली जात आहे. गेल्या चार पाच महिन्यापासून mohite patil यांच्याकडून लोकसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू होती. dhairyashil mohite patil यांनी जवळजवळ प्रचाराच्या दोन फेऱ्या पूर्ण केलेल्या होत्या. mohite patil गटाचे गावागावातील कार्यकर्ते हे प्रचारासाठी पूर्णपणे सक्रिय झालेले होते आणि अर्थातच mohite patil यांना उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा त्यांच्या समर्थकांची पण होती, परंतु ती अपेक्षा फोल ठरलेली आहे.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी mohite patil गटाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि एकंदरीत madha loksabha मतदारसंघातील राजकीय गणिते पूर्णपणे बदलली आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर हे दोन हजार एकोणीस मध्ये madha loksabha मतदारसंघामधून खासदार म्हणून निवडून आले. माळशिरस या विधानसभा मतदारसंघामधून एक लाखापेक्षा अधिक मतांचं लीड mohite patil यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळवून दिलेलं होतं. दोन हजार नऊ मध्ये madha loksabha मतदारसंघामधून sharad pawar हे पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले. मोहित mohite patil यांनी sharad pawar यांना निवडून आणण्याची पूर्णपणे जबाबदारी त्यावेळी पार पाडली. स्वतः दोन हजार चौदा मध्ये विजयसिंह mohite patil हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून खासदार म्हणून निवडून आले. मोदी लाटेत सुद्धा mohite patil यांनी स्वतःच्या वैयक्तिक करिश्म्यावरती सदाभाऊ खोत यांचा अटीतटीच्या लढतीमध्ये पराभव केला. दोन हजार एकोणीस मध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्यात mohite patil गटाची भूमिका निर्णायक राहील. त्यामुळं madha loksabha मतदारसंघामध्ये येणाऱ्या काळात मोठ्या राजकीय उलथापालथी होऊ शकतात आणि mohite patil हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये म्हणजेच sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करू शकतात, अशा प्रकारची चर्चा सुद्धा सध्या madha loksabha मतदारसंघामध्ये सुरू आहे. धैर्यशील mohite patil यांनी sharad pawar यांच्या गटाकडून म्हणजेच तुतारीकडून निवडणूक लढवावी अशी अपेक्षा त्यांच्या समर्थकांकडून सध्या मीडिया आणि सोशल मीडियामध्ये व्यक्त केली जात आहे. madha loksabha मतदारसंघामध्ये mohite patil गटाची नाराजगी भारतीय जनता पक्षाला परवडणारी नाही. जरी विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी जरी दिली असली तरी सुद्धा madha loksabha मतदारसंघामधून परत दुसऱ्यांदा निवडून येण्यासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मोठ्या संघर्षाला सामोरं जावं लागणार हे मात्र नक्की. madha loksabha मतदारसंघामधून sharad pawar यांच्या गटाकडून किंवा महाविकास आघाडीकडून mahadev jankar यांना उमेदवारी दिली जाऊ शकते अशा प्रकारची चर्चा सुद्धा सध्या सुरू आहे. madha loksabha मतदारसंघ हा धनगर बहुल मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. त्यामुळं जर mahadev jankar यांना sharad pawar यांनी पाठिंबा दिला तर अर्थातच madha loksabha मतदारसंघाबरोबरच बारामती लोकसभा मतदारसंघ, परभणी लोकसभा मतदारसंघ अशा वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला चांगला फायदा मिळू शकतो. दोन तीन दिवसापूर्वी mahadev jankar यांनी vijaysinghmohitepatil यांची भेट घेतली होती. त्यामुळं जर mohite patil हे madha loksabha मतदारसंघामधून जर त्यांच्या गटाचा उमेदवार नसेल तर कोणती राजकीय भूमिका घेणार? ते भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचं काम करणार की अंतर्गत छुपी मदत विरोधी उमेदवाराला होणार, अशा वेगवेगळ्या चर्चा सध्या madha loksabha मतदारसंघामध्ये सुरू आहेत. madha loksabha मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये सातारा जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघ तर सोलापूर जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघ. सातारमधील फलटण कोरेगाव, माण खटाव. फलटण कोरेगावमध्ये सध्या दीपक चव्हाण हे अजित पवार यांच्या गटाचे आमदार आहेत, परंतु फलटण कोरेगाव या विधानसभा मतदारसंघावरती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचं एक हाती वर्चस्व राहिलेलं आहे. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध केलेला आहे. त्यामुळे अर्थातच फलटण कोरेगाव या विधानसभा मतदारसंघामधून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना किती लीड मिळणार हाही मोठा प्रश्न आहे. माण खटावमधून jaykumar gore यांनी मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जवळजवळ पंचवीस हजार मत पंचवीस हजार मतांचं मताधिक्य रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दिलेलं होतं, परंतु यावेळी ते मताधिक्य पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळू शकेल का हाही मोठा प्रश्न आहे. माळशिरसमध्ये राम सातपुते हे भारतीय जनता पक्षाचे आमदार जरूर आहेत, परंतु त्यांना निवडून आणण्यामध्ये mohite patil यांची भूमिका ही निर्णायक राहिलेली आहे. त्यामुळं माळशिरस मतदारसंघ माळशिरस विधानसभा मतदारसंघामधून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना किती मताधिक्य मिळेल किंवा किती मते मिळतील हाही मोठा प्रश्न आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघ, सांगोल्यामधून सध्या एकनाथ शिंदे यांच्या गटाचे शहाजी बापू पाटील हे आमदार आहेत, परंतु या सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षाची म्हणजेच गणपतराव देशमुख यांच्या गटाची ताकद सुद्धा मोठी आहे. त्यामुळं सांगोल्यामधून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दोन हजार एकोणीस प्रमाणे मते मिळतील का हाही मोठा प्रश्न आहे.
माढ्यामध्ये सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजेच अजित पवार यांच्या गटाचे बबनदादा शिंदे तर करमाळ्यामध्ये sanjay mama Shinde हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजेच अजित पवार गट पुरस्कृत आमदार आहेत. परंतु या दोन्ही आमदारांनी जरी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीमागे उभे राहण्याचा निश्चय जरी केला असला तरी सुद्धा अंतर्गतरित्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना शिंदे बंधू शिंदे बंधूंची किती मदत मिळेल हाही मोठा प्रश्न आहे. त्यामुळं madha loksabha मतदारसंघामधून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जरी उमेदवारी मिळाली असली तरी सुद्धा निवडणूक येणं किंवा निवडणुकीमध्ये निर्णायक मताधिक्य मिळवणं हे फार अवघड आहे. जर sharad pawar यांच्या गटाकडून आणि महाविकास आघाडीकडून mohite patil म्हणजेच विजयसिंह mohite patil यांचे पुतणे dhairyashil mohite patil यांना उमेदवारी मिळाली तर अर्थातच madha loksabha मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीची बाजू उजवी ठरू शकते. त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या अडचणी madha loksabha मतदारसंघामधून वाढू शकतात. जर mohite patil हे निवडणुकीला उभे राहिले नाही तर mahadev jankar हे जर महाविकास आघाडीचे उमेदवार असतील तर त्यांच्या पाठीशी mohite patil गट आपली ताकद उभी करू शकतो, अशा प्रकारची चर्चा सुद्धा या madha loksabha मतदारसंघामध्ये सुरू आहे. त्यामुळं madha loksabha मतदारसंघामध्ये जरी भारतीय जनता पक्षाने विद्यमान खासदार ranjeetsingh naike nimbalkar यांना उमेदवारी जरी दिली असली तरी सुद्धा निवडून येण्यासाठी त्यांना मोठा संघर्ष करावा लागेल आणि madha loksabha मतदारसंघातील महायुतीचे जे नेते आहेत, विद्यमान आमदार आहेत, त्यांच्यामध्ये एकजुटता ठेवावी लागेल, तरच ranjeetsingh naike nimbalkar यांचा विजय सुकर होऊ शकतो. अन्यथा या loksabha मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला विजयी होण्याची त्यामुळं संधी उपलब्ध होऊ शकते. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.